वसईतील वाहतूक कोंडी व वाहतूक समस्या वर मार्ग काढण्यासाठी आमदारांची अधिकाऱ्यांसह बैठक संपन्न. वसईतील वाहतूक कोंडी आणि वाहतुकीशी संबंधित समस्यांवर मार्ग काढण्यासाठी वसई विधानसभेच्या संघर्षकन्या आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांच्या अध्यक्षतेखाली वाहतूक पोलीस, वसईतील पोलीस ठाण्यांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि प्रादेशिक परिवहन अधिकारी RTO यांच्यासह महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची एक बैठक शुक्रवार दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी वसई विरार शहर महानगरपालिकेच्या मुख्यालयात संपन्न झाली. वसईतील वाहतूक कोंडीचा अत्यंत जटिल आणि मागील कित्येक वर्ष प्रलंबित असलेला प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्यासाठी आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांनी शासनाकडे पाठपुरावा सुरू ठेवला असून, तथापि दरम्यानच्या काळात अपुरी आणि कालबाह्य सिग्नल व्यवस्था, पुरेसे स्पीड ब्रेकर नसणे, झेब्रा क्रॉसिंग नसणे यामुळे नागरिकांना, विशेषतः वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक, महिला, विद्यार्थी यांना दररोजच्या प्रवासादरम्यान येणाऱ्या अडचणी, रेल्वे स्टेशन परिसरातील अनधिकृत फेरीवाले, हातगाड्या, रस्त्यांच्या कडेला बंद स्थितीत उभी असलेली वाहने, काही विशिष्ट दुकानसमोर नियमबाह्य व अस्ताव्यस्त पार्क करण्यात येणारी वाहने यामुळे निर्माण होणारी वाहतूक कोंडी व नागरिकांना रहदारीमध्ये येणारी अडचण सुद्धा अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणली. या अनुषंगाने बेकायदेशीर फेरीवाले, हातगाड्यांवर परिणामकारक कारवाई करण्यात येईल, रस्त्याच्या कडेली उभी असलेली वाहने तात्काळ हटवण्यात येतील, तसेच दिवसातील विशिष्ट वेळा रस्त्याच्या कडेला पार्किंगचे नियोजन करून तसे फलक लवकरच लावण्यात येतील, असे संबंधित अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले. वार्ताहर inews28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.